नमस्कार मंडळी, Gossipgirl प्रस्तुत G G गँगस्टा D P L डांग पे लाथ अवॉर्डमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात आधी स्वागत करूया आपल्या लाडक्या नॉमिनीजचं. ह्यांना दिलेल्या भरभरून वोटिंगबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. मावसाड the Telkati, Babhi the Piggy and Fugi the Donald Duck, Bachna the Doraemon, Jhamure बजाव ताली, वैणाबाई विथ बुझी हुई मशाल. Let's go Mayana. Googly aunty Kilpa, Garigori and Shetan uncle, and last but not the least Bombli and Manya काका. सर्वात आधी सुरू करूया वहिनाबाईच्या एका धमाकेदार डान्स परफॉर्मन्सने. मशाल जलैले जिगर से पिया जिगर मा पड़ी आग. Our first award धुणी भांडी काकू महाराष्ट्रीय पातळी गोज टू मावसाड the Telkati. चौऱ्याहत्तर टक्के बहुमतांनी विजयी झालेले आहेत मावसाड the Telkati.
Next award D B S आंतरराष्ट्रीय पातळी गोज टू वांगेवाली, युरोपची वांगेवाली. एकोणनव्वद टक्क्यांनी बाजी मारलेली आहे. वांगो द वांगाडी, वांगो वांगो एंजामी एन्जॉय एंजामी, वांगो वांगो वांगाडी, कुकू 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 कुकू. आपल्या समोर सादर करणार आहेत एक धमाकेदार परफॉर्मन्स मावसाड the Telkati.
मारे हिवडा में नाचे मोर तत थैया थैया कुकू कुकू. उंदर मामा ने मचाया शोर, खिली दिल की कलियां, टू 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 टू.
बदला मौसम बदले नजारे या बदला है नजरिया, मारे हिवड़ा में मारे हिवड़ा में नाचे मोर तत थैया थैया.
नेक्स्ट उधळपट्टी अवॉर्ड डांगीला खाज आणि करते माज गोज टू बचना the Doraemon. चाळीस टक्क्यांनी विजयी झाल्या आहेत बचना the Doraemon. मला खूप आनंद होत आहे कारण मी खूप उधळपट्टी करते, दिवसभर मी हेच काम करत आहे आणि मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की शॉप टिल you drop. जसं की आज शेवटचा दिवस आहे, उद्या तुम्हाला शॉपिंग करता येणार नाही, अशा पद्धतीने आज शॉपिंग करायची.
Hey beautiful, you are always right.
Award.
Reel to kill Yedechale award goes to बुजी हुई मशाल आणि वहिनाबाई. त्रेपन्न टक्क्यांनी विजयी झाले आहेत बुजी हुई मशाल आणि वहिनाबाई. सहर्ष टाळ्यांनी स्वागत करा. मेरे सामने मैं तेरे सामने तुझको देखूं के प्यार करूं, ये कैसे हो गया, ये अवार्ड मिल गया, ये मैं कैसे एतबार करूं. हो ना मशाल? नमस्कार मंडळी, thank you for this award. मला खूपच पाहिजेल आहे, हो ना मशाल? अरे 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 अरे, चाललात कुठे? नेक्स्ट अवॉर्ड पण तुमचंच आहे, अजिबात जाऊ नका. Next Bugu Bugu award of the year goes to बहुमतांनी पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत मशाल बाबू. बुगु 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 बुगु. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला.
नेक्स्ट अवॉर्ड बच्चा दिखाओ पैसे कमाओ.
आज आनंदी आनंद झाला.
वावाव काकांना मात देत पुढे सरकला आहे. एकावन्न टक्क्यांनी विजयी बबी the piggy.
पे पे. तेरी सूरत आथू.
अरे अरे अरे, थांबा थांबा थांबा, तुम्ही पण थांबा. नेक्स्ट अवॉर्ड तुमचंच आहे. Promotion king of the year goes to Babi the Dhavi.
पुढे बघत राहा, मजा येणार आहे. मी खूप प्रमोशन करणार आहे आणि तुम्हाला खूप लुटणार आहे आणि खूप ट्रिप्स काढणार आहे. तर आमच्यासोबत राहा, पुढे काय काय होणार आहे ते बघत राहा, खूप मजा येणार आहे. Award is promotion queen award. Any guesses guys? Any guesses? Yes, you are right. Once again the award goes to Mavsad the Telkati. तेलकटी का आतंक. एकोणऐंशी टक्क्यांनी विजयी झाले आहेत मावसाड द तेलकटी. रा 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 रा. मैं इतनी फेमस हूँ, मैं क्या करूँ. Again the award goes to Mavsad the Telkati for Marathi भाषेची ऐसी की तैसी अवॉर्ड.
मावसाड the Telkati, तुम्ही इथे चार शब्द बोलाल तर आम्हाला खरंच खूप दुःख होईल, पण प्लीज आम्हाला आम आमच्या मतदारांनी तुम्हाला इतकं भरभरून मतांनी विजयी केलं आहे, तर तुम्हाला दोन शब्द बोलावेच लागतील. आम्हाला दुःख होईल, पण ठीक आहे, तुम्ही प्लीज बोला. त्याचं काय आहे ना की मी मॅनिफेस्ट केलं होतं, मला माहिती होतं हे अवॉर्ड नक्कीच मला मिळणार आणि ह्या सगळ्या कॅटेगरीमध्ये मलाच अवॉर्ड मिळणार असं मी मानून चाललो होतो, कारण
मला वाटायला आहे, मी मॅनिफेस्ट करायला आहे की हेच मला अवॉर्ड ह्योच पाहिजे, ह्योच पाहिजे, ह्योच पाहिजे. एकदम टॉक्झिन फ्री अवॉर्ड आहे आणि मला खूप इलिगंट वाटायला आहे. मी तरी आता रात्रीची बस घेऊन पोवाडला चाललं आहे. मम्मी वाट बघत असतील. तिथे मला तिने शेपूची भाजी बनवली आहे. मला शेपूची भाजी खूप खूप आवडते. तर मी मम्मीला सांगितलं होतं की जेव्हा मला अवॉर्ड मिळेल तर माझ्यासाठी रात्री तू शेपूची भाजी बनव. तर आता मी मस्त जाऊन शेपूची भाजी आणि भाकर खाणार आहे. तर मला खूप आनंद होत आहे. Thank you Gossipgirl, thank you so much for this award. आणि स्वामी महाराज तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करू दे, हीच माझी मनापासून प्रार्थना तुझ्यासाठी. Thank you so much. भारी वाटायलंय, भारी वाटायलंय. चच्चू स्वामी, तुम्ही बाबाजी आणि इवलुसिया भैरवची काळजी घ्या नीट. मी पोवाडला जाऊन यायलोय आणि ह्याच्याकडनं नीट गाढवाकडनं वेध वधवून घ्या, ठीक आहे. मी जाऊन येतो लगेच पोवाडला. नेक्स्ट अवॉर्ड is Marathi भाषा ऐसी की तैसी महापुरुष अवॉर्ड आणि ते that goes to none other than only and one and only आपल्या चॅनलचा महत्त्वाचा आणि सगळ्यात प्रॉमिसिंग माणूस म्हणजे महामाणूस म्हणजे बाई माणूस, अर्थात झमुरे वजाताली. मला खरंच खूप खूप आनंद झाला आहे हे अवॉर्ड मिळाल्याबद्दल. आणि हा माझा बायको आहे खाजुर्डी, ह्याला मी हे अवॉर्ड डेडिकेट करतो. त्याच्यासाठी मी काल तिला पार्टीला पण घेऊन गेलो होतो. तिथे जाऊन मी तिला खूप पा छान पार्टी दिली, खायला दिलं. हा म्हणत होता की नको बाबू, नको मला, नको, इथे आपण नको खाऊया, खूप महाग आहे बाबू, आपण फक्त बघून येऊया बाबू. पण मी म्हटलं नाही बाबू, आपण खाऊया इकडे. आणि मी ना असं सगळ्यांसमोर आहे ना पाचशे रुपये पण देणार, आणि मी पाचशे रुपये पण दिले तिकडे सगळ्यांसमोर. आणि चार वेळा ते पाचशे रुपयाचं मी बोलून पण दाखवलं. आता ते पाचशे रुपये त्यांना पचणार नाही. आणि आता ह्याच खुशीमध्ये मी माझ्या मम्मी म्हातारीला पण एक झगा घेणार आहे, अजून एक झगा. आणि ह्या वेळेला मी ताईकडनं पैसे घेणार नाही आहे आणि मी बोलणार पण नाही आहे की ताईने पैसे माझ्याकडनं घेतले, माझ्याकडनं घेतले, कारण माझ्या बाबूला खूप वाईट वाटतं. कारण मम्मी बोलली तिला की तू नाही, माझ्या माझ्या पप्पुरेने दिले, माझ्या झमुरेने दिलेत म्हणून. तर म्हणून सारखा सारखा माझा खाजुर्डीचा अपमान होतो. पण हा माझा खाजुर्डी हा खूप प्रेमळ आहे आणि मी त्याची झमुरा, मी पण खूप हिरो आहे. माझ्या सासूबाई म्हणतात की मी खूप हिरोसारखा दिसतो, पण मी हिरो नाही आहे, मैं तो हीरोइन नेक्स्ट अवॉर्ड आहे कर्मकांड क्वीन. ॲक्च्युली हे अवॉर्ड आम्हाला एक्सपेक्टेड होतं, त्यांना मिळालेलं नाही आहे आणि अ, ह्याच्यावरूनच सिद्ध होतं की हे अवॉर्ड जे काही ज्यांनी मतं दिलेली आहेत, त्यां ज्यांनी वोटिंग केलेलं आहे, हे बायस्ड वोटिंग नाही आहे. हे खरं खरं आणि अगदी व्यवस्थितपणे पारदर्शक वोटिंग झालेलं आहे आणि अ, कर्मकांड क्वीन ह्या अवॉर्डची मानकरी ठरत आहेत फेकांजली टोली. एक नंबरची फेकाफेकी क्वीन. ओम फट्ट स्वाहा. माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा माझ्यात. ओम भगभुगे भगनी भागो धरी ओम फट्ट स्वाहा. So next award goes to काकांच्या जीवावर आंटी उदार. ॲक्च्युली ह्यामध्ये सगळ्याच कॅटेगरी, सगळेच नॉमिनीज सगळे इक्वलच आहेत, पण अ, अ, काही कारणांमुळे अ, जी सगळ्यात जास्त लीड करत आहे आणि बहुमतांनी विजयी झालेली आहे ती कॅन्डिडेट आहे नन अदर दॅन बोमली. भगतपुरीची भगोडी टू फ्लक्झमबर्ग हा लांबचा पल्ला गाठलेली one and only Bomli the Wangewali. तुमच्या फॅमिलीत वांगेवालीला घेणार का? अहो तुमच्या फॅमिलीत वांगेवालीला घेणार का? तो नेक्स्ट कॅटेगरी आहे. मी रिक्वेस्ट करते बोमलीने इथेच थांबावे, कारण नेक्स्ट अवॉर्ड पण त्यांनाच जात आहे, त्यांच्याबरोबरच त्यांच्या चंदनला पण जात आहे. नंदन आणि चंदन या दोघांची जोड गोळी म्हणजे best family drama of the year, मुफ्त का चंदन घिस मेरे नंदन. बोमली आणि वैनाची जोडी, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा बोमली आणि वैनाचे. भगतपोरीच्या भगोड्या बोमली आणि वैना. मेरी जिंदगी बिगाड़ी तूने वीडियो बना के, बैठा दिया मुझे खाक पे तूने फलक से उठा के, वैना तेरी नंदन को तूने मस्त धो डाला, याद करेगी दुनिया नंदन चंदन का अफसाना, तेरी जैसी वहीना कहाँ, कहाँ ऐसी नंदन यारा, याद करेगी दुनिया
तुम दोनों का बुक्की टेंगुळाना. सो आता नेक्स्ट कॅटेगरी is अंधमंद भक्त कॅटेगरी. अंधमंद भक्त category award goes to Mavsad the Telkati. Once again जोरदार टाळ्यांनी स्वागत करा मावसाड द तेलकटीचं, माऊस क्वीन हिचं. आज हिच्या डोक्यातच नारळ फोडला पाहिजे. बुक्की टेंगुळ मावसाड द तेलकटी. करवाली कुठे निघाली तेल फासूनी चपाचप होनी, पागल करते तुझी माऊसवाली चाल, गुलाबी साडी आणि खड्डेवाले गाल, दिसते मी मावसाडच्या चू फोटो माझा काढ. द तेलकटीचे भक्त म्हणजे त्यांना काहीच कळत नाही, ते कुठल्या तरी वेगळ्याच परग्रहावरनं आलेले आहेत, त्यांना कुठलीच माहिती नाही. सा सतत लिंक विचारत असतात, सतत ताई तू अशी आहे तशी आहे, अगदी तिला हिरोईन वगैरे समजायला लागले आहेत आणि तिला काही ना काहीतरी फालतू ॲडवायझेस देत असतात. So yes, this was the perfect award for Mavsad the Telkati fans. आणि येस, ह्याच्यामध्ये काहीच छान असं काही वाटून घेण्यासारखं नाही आहे. तुम्ही सगळ्यात अंध मंद थंड भक्त ठरलेले आहात. So all the best. तुम्ही अगदी पार करून टाकलेला आहे, अगदी परिसीमा गाठली आहे मंद भक्तगिरीची आणि तुमच्याकडून कधीच सुधारणा होणं शक्य नाही. ह्या पुढचंही अवॉर्ड एक असंच आहे. हे अवॉर्ड मी कुठेच मेन्शन केलं नव्हतं, हे खास माझ्याकडून अवॉर्ड आहे. हे अवॉर्ड म्हणजे पाच के पचास के पचास हजार पचास लाख कट फॉरेवर कट कटाकट फॅमिली, म्हणजेच आपल्या चॅनलचं लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड. आणि ते अवॉर्ड आपण देणार आहोत वन अँड ओनली छबी दर छबी में तोरा तू भी, छबी दर छबी में तोरा तू भी, जशी चांदणी चमचम नभी. अव खाजुर्डी गावात होईल शोभा हे वागणं बरं नव, अग खाजुर्डी गावात होईल शोभा हे वागणं बरं नव. ओ ठुमकेश्वरी आले ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी, आले ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी. ओ जमुऱ्या, येस येस येस, झमुरे बजा ताली. झमुरा झमुऱ्या आणि फॅमिलीसाठी आपल्यातर्फे पाच के पचास पचास हजार cut life time achievement award.
तोडी नाको, मोडी नाको, भुग्गो करी नाको बोंड्या नाकाचा. सो इथेच जरी आपले अवॉर्ड्स संपत असले, नॉमिनेशन्स संपत असले, तरी पण प्रोग्रॅम अजून बाकी आहे. ज्या लोकांना अवॉर्ड मिळाले नाहीत त्यांनी नेक्स्ट टाईम जोमाने प्रयत्न करा. याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही खूप छान काम करतात किंवा तुम्ही खूप चांगलं काहीतरी करत आहात, पण तुमच्यापेक्षाही बेकार काही लोकं आहेत, तर तुम्ही अजून तेवढी पातळी गाठलेली नाही किंवा तुम्ही त्या लायकीचेच नाहीत किंवा तेवढं तुमची लेवलच नाही की तुम्हाला काही फालतू अवॉर्ड पण मिळावं. इतकं ते अवॉर्ड मिळण्याची पण तुमची लेवल नाही. ॲटलिस्ट ते नाम करके बदनाम तो हुए हैं, तुम्हारा तो नाम भी ना हुआ और तुम बदनाम भी ना हुए, तुम्हारा तो कुछ भी नहीं, तुम तो कहीं के नहीं हो, थाली का बैंगन हो तुम. तर त्याच्यामुळे ज्यांनी हे अवॉर्ड ह्यावेळेला जे मिळवू शकले नाही त्यांनी नक्की नाराज व्हा. आज थू आहे तुम्हारी जिंदगानी पर काही नाही, तुम्ही कुछ भी नहीं कर पाए, कुछ भी नहीं, पब्लिक के दिल में ना प्यार ना नफरत ना कुछ भी जगा पाए. So really sorry for you guys. जसं की ट्रोनेट्रा आहे, त्याच्यानंतर शेटन काका आहे, मन्या आहे, बरेच जण आहेत असे, आणि आपली गुड्डी काकू आहे, ऊनम आहे. म्हणजे सिरियसली म्हणजे काय गाईज यार, शे एकदम बेकार हा तुम्ही. नेक्स्ट टाइम न नक्की जोमाने प्रयत्न करा एकदम. काय तुम्हाला काय वळणा आली आणि तो मशाला आला आणि कानामागून येऊन तिखट झाले तुम्ही. तो तिकडेच राहिला, शेटन पण तिकडेच आणि तो मन्या पण तिकडेच आणि काय यार, शी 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 शी, अरे देवा. तर मंडळी ते सगळं जाऊ द्या, ज्यांना मिळाले अवॉर्ड त्यांच्यासाठी रिअली कीप it up आणि असंच करत राहा काम की बदनाम होत राहा आणि लोकांनी असं शिव्या घातल्या पाहिजे, अशी कामं करत राहा, खूप पुढे जाल तुम्ही. आणि ज्यांनी ज्यांनी वोट केले त्यांचे आभार आणि thank you so much. आणि आपण आता पुढे जाणार आहोत, मजा येणार आहे, पुढे बघत राहा. आणि आता आपण एक तुमच्यासाठी मी एक खास परफॉर्मन्स घेऊन आले आहे, स्पेशल बाय Gossipgirl.
देखो देखो है शाम बड़ी मस्तानी, धीरे धीरे बन जाए न कोई कहानी.
दिलबर आहे, दिलदार आहे, दिलकश नजारे आहे, आज जमी पर उतरे कितने सितारे आहे. टलो होश नमी दानम होणा मशाल, हम है दिल है और जानम होणा मशाल. बस दीवानगी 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 है. कसे गाते मी शेटन शेटन, कसलो भारी आहे ना. All hot girls put your hands up and say Om Shanti Om. All cool boys make some noise and say Om Shanti Om. शाम गजब अ, अ, की अ, हंगामा तेज है, अ, मजा येणार आहे. इसका नशा भी अ, गहरा है, तेज है, मजा येणार आहे, पुढे बघत राहा. जुल्फ खुली है रेशम रेशम, आहा, माझं म्हणाल तर शाम घुली है मध्यम मध्यम. कहने को वैसे सारा सुकून है, ह्याला शीशी झाला, फिर भी ये दिल है के इसको जुनू है.
पल दो पल के ख्वाब सजा दो, इसको उसको सबको बता दो, राज ये सारे हैं. अटलो होशन बेदानम, हम है दिल है और जानम, बस दीवानगी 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 है.
देखो देखो ये शाम बड़ी मस्तानी, धीरे धीरे बन जाए न कोई कहानी. दिलबर है दिलकश है दिलदार नजारे है, आज ज़मीं पर उतरे इतने सितारे हैं. अटलो होशन मीदानम, दिल है और है हम जानम, बस दीवानगी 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 है. All cool girls put your hands up and say Om Shanti Om. Hot boys come on, make some noise and say Om Shanti Om. So guys, ह्याच नोटवर आजचं अवॉर्ड सेरेमनी इथेच मी संपवते आणि हे ऐलान करते की अवॉर्ड सेरेमनीची सांगता झालेली आहे. तुम्ही पार्टीचा आनंद घेऊ शकता, जे काही तुमच्या घरी बनवलं असेल ते खाऊ शकता, जेवू शकता. आणि मी पण आता जेवणाला लागते. गेले दोन दिवस झाले काही काम केलं नाही. तुम्हाला पाहायला असं वाटत असेल की खूप इझी आहे, पण खूप मेहनत घेतली आहे मी ह्यासाठी. I hope तुम्हाला आवडेल आणि प्लीज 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 भरभरून कमेंट करा आणि तुमचे रिस्पॉन्सेस मला कळू द्या की तुम्हाला कसं वाटलं आजचं पॉडकास्ट. आणि भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा, love you all.